नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन उपक्रम सुरू करत आहोत. तो म्हणजे श्री समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक यातील एक श्लोक व त्यावर आधारित एक गोष्ट सांगणार आहे. 1 ते 15 श्लोक व त्यावरील गोष्ट तुम्हाला रोज एक मी सांगणार आहे. त्याआधी आपण श्री समर्थ रामदासांविषयी जाणून घेऊया. श्री समर्थ रामदासांचा जन्म शके 1530 चैत्र शुद्ध नवमीला जाम या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव नारायण सूर्याजीपंत ठोसर. आईचे नाव रेणुबाई. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणजे पूर्ण निस्वार्थी, गोड, संवेदनशीलता व विवेकशील व्यक्तिमत्व. त्यांच्या मते माणसांचे बोलणे, चालणे, वागणे, लिहिणे सारे काही सुंदर असावे असे वाटे. जीवनात भव्यपणा आणि सौंदर्यपणा भरून राहणे त्यांच्या मते उत्तम जीवनाचे लक्षण आहे. श्री समर्थ रामदास स्वामींसारख्या अधिकारी संतांनी माणसाला मन घडविण्यासाठी केलेला उपदेश म्हणजेच मनाचे श्लोक. हे श्लोक नेहमी ऐकले, पाठ केले तर चंचल मन ताब्यात येते. मानवी मनाची घडवणूक करण्यासाठी केलेले महान उपदेश म्हणजे मनाचे श्लोक. समर्थांनी आपल्या पवित्र वाणीतून परमोच्च कोटीचे अध्यात्म सहज आणि सोपे करून सांगितले आहे. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष वर्तणूक आणि ईश्वरभक्ती यांची सुंदर अशी सांगड देखील घातली आहे. या श्लोकाच्या पठणाने, चिंतनाने, श्रवण केल्याने मानवी मनाच्या चंचलतेला शक्य होतं. अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनाच अत्यावश्यक असणारा समर्थांचा हा बोध म्हणजे मानवी मनाला दिलेली एक महान शिकवणच आहे. पालक मित्र हो, रामदासांच्या या श्लोकांमुळे आपल्या पाल्याचे श्रवण पाठांतर होईलच, पण त्याचबरोबर गोष्टीतून संस्कार देखील होतील आणि विद्यार्थ्यांच्या विचारांना चालना देखील मिळेल व कृतीसुद्धा करतील. या या मित्रांनो, गोष्ट सांगून झाली की तुम्हाला एक छोटीशी कृती करायची आहे बरं का. त्यासाठी पालक तुम्हाला मदत करणार आहेत. तर पण ती तुम्ही त्या संदर्भात जे काही व्हिडिओ असतील ते सर्व दर रविवारी फक्त वर्गाच्या ग्रुपवर सेंड करायचे आहे. रोज करायचे नाहीत, कारण रोज आपला शाळेचा अभ्यास असतो. रविवारी मात्र आपला हा स्पेशल अभ्यास असणार आहे. त्या संदर्भातले सगळे ॲक्टिव्हिटी तुम्ही फक्त रविवारी आपल्या वर्गाच्या ग्रुपवर नक्की सेंड करायचे आहे. जय जय रघुवीर समर्थ.